आज आपण येथे सोया मिल्क घालून कोल्ड कॉफी तयार करणार आहोत. त्यासाठी येथे मी कॉफीचे दोन सॅचेट घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा साखर घालून एक चमचा सोया मिल्क घालून हे बॅटर दहा ते पंधरा मिनटं क्रीमिश कलर येतोपर्यंत छान फेटून घेतलेलं आहे. तसेच याच पद्धतीने मी येथे ब्राऊन कलरचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तसेच येथे मी एक सॅचेट कॉफीचा आणि एक चमचा सोया मिल्क घालून लिक्विड कॉफीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे तिन्ही बॅटर मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्यानंतर थोड्या वेळाने त्यांना काढून घेऊन येथे जे कॉफीचं व्हाईट कलरचं बॅटर आहे ते परत छान फेटून घेतलेलं आहे. तसेच एका ग्लासला येथे मी कॉफीच्या लिक्विडने छान डेकोर केल्यानंतर त्यामध्ये कॉफीचं जे ब्राऊन कलरचं बॅटर येथे मी तयार केलेलं आहे ते एक चमचा घालून घेऊन त्यामध्ये बर्फ घालून घेऊन त्यात सोया मिल्क ओतून त्यावर जे कॉफीचं आपण व्हाईट कलरचं बॅटर तयार केलेलं आहे ते एक चमचाभर घालून घेतल्यानंतर त्याच्यावर अर्धा चमचा कॉफीचं लिक्विड घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपली इथे कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. तसेच चॉकलेट आणि बिस्किटचा चुरा वापरून येथे मी दुसऱ्या टाईपची कोल्ड कॉफी बनवून दाखवत आहे. येथे मी ग्लासला चॉकलेटने डेकोर केल्यानंतर त्यामध्ये कॉफीचं जे व्हाईट कलरचं लिक्विड आहे ते अर्धा चमचा घालून घेऊन त्यामध्ये दोन चमचे बिस्किटचा चुरा घातल्यावर त्यामध्ये सोया मिल्क घालून घेतलेला आहे. त्यामध्ये बर्फ घालून घेऊन त्यावर येथे मी थोडंसं जे व्हाईट कलरचं कॉफीचं बॅटर आहे ते घालून घेतल्यावर दोन चमचे बिस्किटचा चुरा घालून घेतलेला आहे आणि त्या चुऱ्यावर कॉफीचं जे लिक्विड तयार केलं होतं ते घालून घेऊन त्याच्यावर परत जे आपण कॉफीचं व्हाईट कलरचं बॅटर तयार केलेलं आहे ते थोडंसं घालून घेऊन त्याच्यावर चॉकलेट घालून येथे आपली दुसऱ्या टाईपची कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. ही कोल्ड कॉफी प्यायला खूप छान लागते आणि खायलाही खूप छान लागते. येथे मी ब्राऊन कलरचं जे कॉफीचं बॅटर आहे तो अर्धा चमचा यात घालून घेऊन त्याला छान पसरून घेतल्यानंतर त्यामध्ये येथे मी बर्फ घालून घेतलेला आहे. बर्फ घालून झाल्यानंतर यामध्ये सोया मिल्क घालून घेतलेलं आहे आणि जे आपलं कॉफीचं व्हाईट कलरचं बॅटर होतं ते मी येथे साईडने छान लावून घेऊन त्यावर बिस्किटचा चुरा स्प्रिंकल केलेला आहे आणि एक चमचाभर कॉफीचं जे व्हाईट कलरचं बॅटर आहे ते यावर घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपली तिसऱ्या टाईपची कॉफी येथे तयार झालेली आहे. दिसते ना छान? व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.